प्रभाग क्रमांक 4 मध्ये सौ शीतल सुशील भैय्या क्षीरसागर, दत्तात्रय मनोहर खवळे व सौ शाहिस्ता परवीन मुस्ताक शेख यांची प्रचार फेरी पूर्ण. Mohol नगरपरिषद निवडणूक 2025च्या निवडणुकीमध्ये आता चांगलीच रंगत आली असून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे उमेदवार सौ शीतल सुशील भैय्या क्षीरसागर व नगरसेवक पदाचे उमेदवार दत्तात्रय अण्णा मनोहर खवळे व सौ शाहिस्ता परवीन मुस्ताक शेख यांनी प्रभाग क्रमांक 4 मध्ये पूर्ण प्रभाग पिंजून काढला असून प्रत्येक होम टू होम प्रचारावर त्यांनी भर दिला आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ शीतल सुशील भैय्या क्षीरसागर आज यांचा वाढदिवस असल्यामुळे संपूर्ण प्रभागातून फिरताना त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसून आला. प्रभाग क्रमांक 4 मधील दोन्ही नगरसेवकांच्या उमेदवारांनीही होम टू होम प्रचारावर भर देत तेथील नागरिकांशी संवाद साधला व नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यासाठी प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व नागरिकांनी या प्रचार रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यावेळी सोलापूर जिल्हा भाजपा किसान मोर्चेचे उपाध्यक्ष शंकर नाना वाघमारे, प्रदेश राज्य परिषदेचे सदस्य संजीव भाऊ खिलारे, मुस्ताक साहेब, कल्पनाताई खंदारे, आनंद गायकवाड, नागेश बिराजदार आदी सर्वजण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुशील भैय्या क्षीरसागर यांनी सर्वांचे शेवटी आभार मानले.
बोला बोला, आभार माना.
अनुषंगानं प्रभाग क्रमांक 4 मध्ये आज मतदारांच्या गाठीभेटीच्या निमित्तानं सर्वत्र जाणे येणं झालं. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतलताई सुशीलकुमार Kshirsagar, त्याचप्रमाणे या प्रभागातील आपले लोकप्रिय उमेदवार दत्तात्रय अण्णा खवळे, शाहिस्ता परवीन मुस्ताक शेख आणि उपस्थित सर्व भारतीय जनता पक्ष आमदार राजन मालक यांच्या परिवारावर प्रेम करणारे कार्यकर्ते बंधू भगिनी, यापूर्वी बोलताना आपल्या भावना व्यक्त करताना सुशीलभाई असेल, संजूदादा असेल यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. आज या वार्डामध्ये प्रवास करत असताना जो उत्साह कार्यकर्त्यामध्ये दिसला, विशेषतः कार्यकर्त्यांच्या बरोबर महिला भगिनींची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्वत्र फिरताना जाणवली. आता इथे समारोपाला येताना कदाचित संख्या थोडीशी कमी झाली असेल, पण आपण जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला जवळपास 250, 300, 350च्या आसपास संख्या असेल. आणि मग इतके कार्यकर्ते जर या प्रभागामध्ये लोकांना आवाहन करण्यासाठी फिरत असतील, तर या प्रभागाचा निकाल आजच लागलाय. 3 तारखेच्या औपचारिक 100% या प्रभागातले दोन्ही उमेदवार आपले विजयी होणार. आणि हे जे नियोजन या ठिकाणी झालं, खवळे साहेब असतील, मुस्ताकभाई असतील, अतिशय उत्तम नियोजन आपण आपल्या प्रभागामध्ये करत आहात. आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतलताई Kshirsagar खूप प्रचंड मेहनत घेत आहेत, कष्ट घेत आहेत आणि त्यांनाही या शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि म्हणून या निवडणुकीचा निकाल.
संवाद दौरा आपण आयोजित केला होता. या संवाद दौऱ्यामध्ये आपल्या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शितल सुशील Kshirsagar, त्याचसोबत प्रभाग क्रमांक 4 अ चे उमेदवार श्री खवळे दत्तात्रय मनोहर, त्याचसोबत प्रभाग क्रमांक 4च्या ब चे उमेदवार सौ शेख शाहिस्ता परवीन मुस्ताक यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात. या प्रचाराला प्रमुख उपस्थिती या संवाद दौऱ्याला उपस्थित लाभलेले भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय शंकरनाना वाघमारे, त्याचसोबत प्रदेश राज्य परिषदचे सदस्य आमचे नेते संजीवदादा खिलारे, त्याचसोबत आपल्या सर्वांना ज्यांचं मार्गदर्शन नेहमी असतं असं मुस्ताक साहेब, कल्पनाताई खंदारे मॅडम, त्यासोबत माजी सरपंच सारिका संदेश Kshirsagar, छगन आटोचे संतोष.